नमस्कार, मी सूरज उगले, अ, कृषीसल्ला ऍग्रो सर्विसेस, शहापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या संस्थेचा सर्वे सर्वा. तर विषय असा आहे की अ, साधारणपणे दोन सव्वा दोन महिन्याचे जे काही कांदे असतील, साधारण लिंब लिंब जास्त मोठा आकाराचा खाली जर पल्प तयार झाला असेल तर त्या कांद्यांना आज पात टिकवून ठेवणं साधारण वीस ते पंचवीस तिची पाच हाय त्याच कंडिशन टिकवून ठेवणं गरजेचं झालं. तर रेग्युलर दोन कॉम्बिनेशन स्प्रे काढून बरेच प्लॉटला दोन तीन कॉम्बिनेशन स्प्रे काढून झाले, पण काही स्टॅबलेट वाटत नाही प्लॉटमध्ये, करपा वाढतो, ते शेण वरून शेण करप्याचं प्रमाण आहेच. तर एक फॉर्म्युलेशन शोधलंय, दोनशे लिटर पाण्यासाठी कॅबिटॉप घ्यायचे सहाशे ग्रॅम, अँट्राकॉल घ्यायचे आपलं आरुष नावाने कोरोमंडलचे तर पाचशे ग्रॅम, सिलिकॉन घ्यायचं त्याच्यामध्ये पाचशे ग्रॅम आणि ट्रिडियम की ज्याच्यामध्ये कस्टोडिया, एम पंचेचाळीस आणि फॉलिक्युलर हे तीन घटक एकत्र येतात. तर हे ट्रिडियम घ्यायचे चारशे ग्रॅम. पण सर्वात अगोदर टाकीमध्ये मिक्स करताना डेकोरस घ्यायचं आपल्याला त्याच्यामध्ये दोनशे मिली. अगोदर कॅबिटॉप चांगलं मिक्स करून घ्यायचं, प्रत्येक मॉलिक्युल टाकताना कंटिन्यू टाकी स्टर करायची, बांबू टाकून हलवून घ्यायची, त्यानंतर अँट्राकॉल टाकायचं, सिलिकॉन टाकायचं. तुमच्या पायांचा पीएच वर डिपेंड आहे तुम्ही किती टक्के ट्रिडियम त्याच्यामध्ये डिझॉल्व्ह करू शकता. तर विषय असा आहे, ट्रिडियम टाकताना सिंगल पाकिट कट करून शंभर शंभर ग्रॅमचे जेव्हा आपण त्या तुम्ही टाकीमध्ये टाकू तेव्हा कंटिन्यू टाकी स्टर करत राहायची. जेव्हा पूर्ण चारशे ग्रॅम संपेल त्या कंडिशनला ते सॉल्वंट किंवा ते पाणी आपल्याला कांदा पिकावर फवारायचे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर हे ज्या स्टेजला दोनशे ग्रॅम जर ट्रिडियम टाकून जर औषध फुटत असेल तर आपण त्याच ठिकाणी थांबायचे आणि मिक्स केलेलं औषध कांद्यावर फवारून घ्यायचे. अजून महत्त्वाचा मुद्दा आहे, हे सर्व कॉम्बिनेशन मिक्स करत असताना आपल्याला सर्वसाधारणपणे औषध मिक्स झाल्यानंतर दोन ते तीन तासात पूर्ण स्प्रे घेणं गरजेचं आहे. तर कांदा पिकाला ज्या काही अडचणी असतील तर तुम्ही व्हॉट्सअप किंवा फोन करून विचारू शकता. माझा संपर्क क्रमांक आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो चार झिरो सहा नव्वद. धन्यवाद.